दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलन विचार मंचाला अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावे, जिल्हाधिकारी यांच्याकडे डीपीआयची मागणी. दीनदलित, कष्टकरी, श्रमिक, शोषित, वंचितांच्या व्यथा आपल्या साहित्यात मांडणारे परिवर्तनवादी साहित्यिक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवरायांचा पोवाडा परदेशात जाऊन गाणारे, मराठी भाषेचा झेंडा साता समुद्रापार फडकवणारे, जगात सत्तावीस भाषेत ज्यांचं साहित्य प्रकाशित आहे असं लोकप्रबोधनकार डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव यावर्षी दिल्लीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसर किंवा साहित्य संमेलन प्रवेशद्वार, साहित्य संमेलन विचारमंच यापैकी कोणत्याही स्थळास वा ठिकाणास साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे, अशा मागणीचं निवेदन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर इथं देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शोषितांच्या व्यथा साहित्यात शब्दबद्ध करून साहित्य क्षेत्रात अतुलनीय कार्य केलंय. मराठी भाषेला साता समुद्रापार घेऊन जाणारे ते साहित्यिक आहेत. व्यवस्थापनेच्या विरुद्ध बंड पुकारणारे जनसमाजातील नायक नायिका यांनी साहित्यात उभे केले. उपेक्षित जनतेला ऊर्जा देणारे त्यांचे वास्तववादी आणि परिवर्तनवादी साहित्य संपूर्ण जगानं स्वीकारलंय. त्या अनुषंगानं त्यांच्या कार्याची दखल घेऊन देशाच्या राजधानी असणाऱ्या दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसच्या साहित्य संमेलन परिसरात प्रवेशद्वार विचारमंच यापैकी कोणत्याही स्थळास वा ठिकाणास साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे ही विनंती, अशा मागणीचं निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, शहर अध्यक्ष पावलस पवार, पाथर्डी कार्याध्यक्ष साहेबराव केंदळे, राहुरी शहर अध्यक्ष बाळू घोरपडे आदींसह पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.